नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे पंचवटी एक्सप्रेस संदर्भातली. नाशिक जिल्ह्यातील जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या मनमाड छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई सुपरफास्ट एक्सप्रेसचा पन्नासावा वाढदिवस साजरा करण्यात आला. एक्सप्रेस सुपरवायझर रोहित भालेराव यांच्या संकल्पनेतून रेल्वे कर्मचाऱ्यांनी मनमाडच्या रेल्वे यार्डात भल्या पहाटे उत्साहात साजरा केला. यावेळी पंचवटी एक्सप्रेसला फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. ए टी एल पार्क स्टाफची सी एन डब्ल्यू स्टाफच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीने केक कापून व लाडू वाटप करून सेलिब्रेशन करण्यात आले. यावेळी गाडीचे पूजन करून नारळही वाढवण्यात आले. पन्नास वर्षापासून मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील प्रवासी तसेच चाकरमानी, विद्यार्थी, व्यापारी अ अविरह प्रवास करीत आहे. ही गाडी नाशिकची जीवनवाहिनी समजली जाते. या गाडीचा प्रवास असाच अविरह राहत सुरू राहण्याची प्रार्थना यावेळी व्यक्त करण्यात आली. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, नाशिक, मनमाड.
चाकरमान्याची गाडी असो, शेतकरी असो, अ, कामगार वर्ग असो, विद्यार्थी असो, जवळजवळ सहा वर्ष मला गाडीला झाले आहे. प- प्रत्येक कामामध्ये आम्हाला इच्छुक स- मना आम- आम्हाला सर्वात प्रथम मनातून इच्छा वाटते गाडीचा कार्यक्रम आपण केला पाहिजे. तर जवळजवळ पाच वर्ष मला झाले आणि यंदा पन्नास वर्ष गाडीला पूर्ण झाले, त्याबद्दल मी शुभेच्छा मी देतो. आणि स- अ, सकाळी आम्ही साडेचार वाजता राष्ट्रगीत घेऊन यार्डामध्ये केक कापून व फटाक्याची आतिषबाजी करून लाडू वाटू लाडू वाटप वाटप करून आम्ही वाढदिवस साजरा केला आमच्या परीने.
काय केलं आज तुम्ही? आज भावना आहे.
हां.
गाडीला पन्नास वर्ष पूर्ण झाली, तुमच्या काय भावना आहेत?
भावना काय नाही, पहिलं डबल डेकर होतं, नंतर साधा रॅक होता, आलं एल एच बी आली. तर आता नाशिक मनमाडकरांसाठी ना नाशिककरांसाठी फक्त एकच सांगतो, आमची राजा राणी गेली, तपोवन गेली, गोदावरी गेली, आता फक्त एकच पंचवटी. तर जेव्हा करून ही गाडी मनमाडून हलू नको अशी ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.